शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या दर्शनापासून आणि सेवेपासून झालेली आहे आणि खूप लेट झालेला आहे, 12 साडेबारा वाजत आहे व्हिडिओ शूट चालू करायला, कारण की सकाळचं स्वयंपाक, टिफिन वगैरे होते, बाकीचं सगळं आवरणं वगैरे. तर त्याचबरोबर आज मी इडलीचंही भिजायला घातलेलं आहे, त्याचा व्लॉग नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर इकडे मी उडदाची डाळ आणि तांदूळ घेतलेले आहेत. दरवेळी मी रेडीमेड पिठाचीच करते, पण आता उन्हाळा चालू आहे म्हटलं घरातच बनवूयात पीठ. तर आज मी एक छान रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ही रेसिपी शूट करताना किंवा खाताना माझ्या मुलांनी मला विचारलेला क्वेश्चन तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तो म्हणत होता, मम्मी थंडीमध्ये नाही केलं सण, आत्ता का केलं आहे उन्हाळा लागल्यानंतर? पण सॉरी म्हटलं, कारण की असे लाल लाल टॅमॅटो आत्ताच भेटले, थंडीमध्ये नव्हते. तर मी लाल टॅमॅटो याकरता घेतलेले आहेत की सूप बनवायचं आहे टॅमॅटोचं. तर इकडं मी टॅमॅटो वॉश करून घेते आहे. लहान मुलांना आहे ना खूप सारे प्रश्न पडत असतात बरं का प्रत्येक गोष्टीबद्दल, आणि त्यातल्या त्यात आयुषला तर खूपच पडतात. तर इकडे मी टॅमॅटो 4 घेतलेले आहेत, त्यांना मी कट लावून घेत आहे, कारण की ते जेव्हा शिजते तेव्हा मी ह्याला वरचं साल काढण्यासाठी. तर कट करून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला आहे ना एक कुकरला शिजायला घालायचे आहेत ते. तर मी इकडं कुकर घेतलेला आहे, जो आपला डेली यूजचा कुकर आहे तो छोटासा. टॅमॅटो शिजायला घालताना मी ह्याच्यामध्ये टॅमॅटो अर्धा तांब्या पाणी आणि मीठ घातलेलं आहे. मीठ याकरता की टॅमॅटो पटकन शिजतील याकरता. 10 मिनटं आपल्याला कुकर ठेवायचा आहे गॅसवर.
A few minutes later.
Cooker झालेला आहे, टॅमॅटो आपले शिजलेले आहेत. त्यानंतर मी इकडं काढून बघते आहे टॅमॅटो गाळ शिजलेत की नाही. तर टॅमॅटो एकदम परफेक्ट शिजलेले आहेत, साला त्याच्या बाहेर निघत आहेत. अशा पद्धतीने आपल्याला टॅमॅटो शिजवून घ्यायचे आहेत. आणि आणखी एक की ह्याचं पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे. ह्याच्या अगोदर मी एक सूपचा व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केला होता. तो जो रेडीमेड येतो ते सूपचं होतं, फक्त गरम पाण्यामध्ये टाकून यूज करायचं होतं. आज म्हटलं चला की आपण घरगुती बनवूयात, कारण की संध्याकाळची वेळ होती आणि जास्तही कोणी खात नाही. तर पाहू शकता आमचे छोटे चिलेपल्ले कशा मधी मधी करत आहेत. तर मी इकडं टॅमॅटोचे साल काढून घेतले आहेत आणि त्यांना एकदम ह्याने पळीने अगोदर मॅश करून घेत आहे.
संध्याकाळच्या वेळेमध्ये लाईटली जेवण वगैरे बरं, राईस वगैरे करता.
त्यानंतर मिक्सरला लावणार आहे, कारण की मोठे मोठे काप त्याच्यात राहू नये किंवा सूप वगैरे घेतलं तर म्हणजे पचायलाही योग्य आणि ॲसिडिटीचा त्रास होत नाही संध्याकाळचं. त्याच्यामुळं असंच हलकं काहीतरी बनवायचा प्रयत्न करत असते, कारण की सकाळची भाजी पोळी वगैरे पण शिल्लक असतं आणि मग ते काय करायचं आणि हे काय करायचं, मग वेगळे वेगळे. त्यापेक्षा म्हटलं आज सूप बनवूयात. आणि बाजार झालेला होता आजचा आणि टॅमॅटोही खूप छान फ्रेश लालसर असे टॅमॅटो भेटले होते. लाल टॅमॅटो असले की आपल्याला त्याच्यामध्ये कलर वगैरे ॲडिशनल करायची काही गरज नसते, त्याच्यामुळं म्हटलं लाल टॅमॅटो आहेत तर बनवून घेऊयात.
खूप बेसिक अशी फोडणी आहे. थोडंसंच नॉर्मली तेल घ्यायचं एक चमचाभर, त्याच्यामध्ये आपण लसूणची फोडणी द्यायची आहे. आणि त्याचबरोबर ती तुमच्याकडे शेजवान चटणी जर असेल तर ते टाकू शकता, नसेल तर ऑप्शनल आहे, तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. लाल तिखटाने पण चव येते. तर जेव्हा लाल तिखट असेल, शेजवान चटणी नसेल तर तेव्हा थोडंसं लिंबूचं प्रमाण, लिंबू आणि साखर टाका, म्हणजे एकदम चवदार लागेल ते. इथे माझ्याकडे शेजवान चटणी होती, त्यामुळे मी शेजवान चटणीचे 2 चमचे टाकलेले आहेत इथे. आणि त्याचबरोबर जे मिक्सरमधनं आपण काढलेलं आहे प्युरी टोमॅटोची, तर ती ह्याच्यात टाकून घेतलेली आहे. एकदम इन्स्टंट होतं, खूप वेळ जात नाही, 15 ते 20 मिनटं खूप झाले याला, कारण की टोमॅटो शिजायला लागतं वेळ तेवढा, बाकीचं का फोडणी वगैरे द्यायला काही वेळ लागत नाही. आणि जे आपण साईडला अगोदर ते टोमॅटो शिजताना जे पाणी टाकलं होतं ते पाणी आपण ह्याच्यात जे आपण मिक्सरचं जार होतं ते इसवून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. जेवढं तुम्हाला पातळ किंवा घट्ट लागत असेल त्या हिशोबाने घ्या. तर मी ह्याच्यामध्ये जेवढं पाणी होतं शिजायला टाकताना तेवढं ह्याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. एक्स्ट्रा पाणी मी यूज केलेलं नाही आहे, कारण की 4च टोमॅटो होते. खूप घट्ट आणि खूप पातळ असं नको होतं, मीडियममध्ये ठेवायचं होतं. त्यामुळं कोणी कोणी ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लावर पण टाकतं, तर मी टाकत नाही कॉर्नफ्लावर ह्याच्यामध्ये, मला आवडत नाही, ते एकदम घट्ट होतं आणि चांगलंही लागत नाही. जेव्हा हे हॉस्पिटलला होते किंवा दादा हॉस्पिटलला होते तर मी हे घरच्या घरी बनवून घेऊन जायचे सूप. बाहेर जर आपण दवाखान्याच्या इथं जर घ्यायला गेलो सूप तर खूप कॉस्टली भेटतं, पण घरच्या घरी असे ट्राय करायला मला फार आवडतं, त्याच्यामुळे मी घरीच बनवत असते. तर इकडं आपलं इन्स्टंट सूप तयार आहे. इन्स्टंट म्हणता येणार नाही आहे, कारण की 15-20 मिनटं गेलेली आहेत ह्याच्यामध्ये. तर सूप मस्तपैकी तयार झालेलं आहे. उकळी येईपर्यंत ठेवायचे, उकळी आल्याच्या नंतर ना वाटीत किंवा डिशमध्ये तुम्ही खायला घेऊ शकता. तर उकळी मस्तपैकी इकडं आलेली आहे आपल्या सूपला. तर आता मी गॅस बंद करून देते आणि थंड होऊन, थंड पण नाही, गरम गरम छान लागतं. तर मी वाटीमध्ये सर्व करून घेते. इकडं मी वाटीमध्ये काढून घेते आणि आईला आयुषला टेस्ट करायला देते. आईंना फारसं आंबट काही आवडत नाही, मग आयुष वगैरे टेस्ट करते आणि कसं झालं आहे त्यांना विचारते. ते व्हिडिओमध्ये यायला नको म्हणते, त्याच्यामुळे त्यांचा व्हिडिओ काही येणार नाही आहे. चला तर आजच्या रेसिपीमध्ये एवढंच होतं. कशी वाटली आजची सूपची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत बाय बाय.